युट्यूब लाईव्ह चालतं तसं बऱ्यापैकी बरं का, पण ती लाईव्हच व्यवस्थित होत नाही. ती एक म्हणत होता सकाळचं सात ते दहा आणि संध्याकाळी आठ ते दहा घ्यायचं.
कुठं?
हे तर मजूर
हो.
सात ते दहा सकाळचं आणि आठ ते दहा संध्याकाळचं, एवढं कधी व्हायचं? भरपूर सपोर्ट भेटणार पण मला त्या वेळेत.
होय.
हम्म. एवढा वेळ कसं का काढायचा? चांगला माणूस आहे, सपोर्ट बी करतोय, बोलतोय पण चांगला. असं काही नंबर दिन अमकं दिन दिन असं नाही.
हो.
पी एम काहीतरी नाव आहे त्याचं, हिंदीच आहे, बिहारवरनं आहे, पण ती कसं व्हायचं बोलण्यात माणूस ओळखू येतो ना लगेच. हम्म. ती म्हणला की कुणाला नंबर द्यायचा नाही, कोणाचा घ्यायचा नाही, बॅटल कोणाचा ऍक्सेप्ट करायचं नाही, आपले जे ओळखीचे लोक आहेत ना त्यांचं फक्त, आणि मुली असतात ना त्यांचं. गुड मॉर्निंग, कोण आले लाईव्ह मध्ये? गुड मॉर्निंग, नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. हॅलो, कमेंट करा तरच समजेल कोण आहे मला. डबल टच करून लाईक पण करा. दोन तीन हजार तास नाही, चार.
दोन महिने बी लागायला चाळीस तास रोज आहे, पन्नास चाळीस तास, शंभर तास.
पण होत नाही, होत नाही तेवढं
हम्म? काय लागायचं? live बंदच करायचं नाही.
टाइम.
टाइम काय आता रात्री शंभर तुझा बंद केला, अजून अर्धा चार वाजता शंभर तीस चाळीस तास वाढणार.
कुठं तिथं वय ते मोस्ट राहिलं असतं मग.
हो. मोबाईलला काय करायचं? वॉच टाइम पुरा करून घ्यायचं, काढून करा.
हाय, नमस्ते, good morning. Nature beauty hi, Sunil Pawar hi, good morning. सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you. Good morning सर्वांना. डबल टच करून लाईक करा प्लीज सर्वांनी. जेवढे लोक तेवढ्या सर्वांची लाईक दिसली पाहिजे मला प्लीज.
कुठून कुठून बघताय ते पण सांगा. रोहित गुगे सातारा फलटणवरून आहे. Satara Phaltan. Good morning, good morning. खूप खूप स्वागत live मध्ये राहुल पाटील. लाईक करा. बोलायच्या नादात लाईक विसरून जाताय बरं का सगळेजण. काय झालं का? स्वयंपाक चाललाय चाललाय स्वयंपाकच चाललाय. बोला, तुमचं झालं जेवण वगैरे, नाश्ता? डबल टच करून लाईक करा आपली सर्वांनी. पोरगी तर हाताना उठली तशीच बसली, अजून बाहेर चाललाय. होय हो, उठली तशीच बसली ती अजून. का बर नाही? खूप वेळ झालाय ना आता, व्हायला पाहिजे की. राहुल पाटील बोला. पूर्वी जेवायला ते मिस्टर आहेत, कोण असणार आहे? जेवण चाललंय त्यांचं. मिस्टर आहेत. डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Sangeeta Kolekar hi. Manoj Yadav good morning, good morning. Double touch करके लाइक कर दीजिए. पहली बार आए तो फॉलो कर लीजिएगा, सॉरी सबस्क्राइब. अशोक काळे सातारा फलटणवरून बोलते दादा मी. अशोक दादा सातारा फलटणवरून आहे. काय चाललंय? काहीच नाही, निवांत स्वयंपाक चाललाय माझा. तुमचा झाला का स्वयंपाक? संगीता कोळेकर, तुमचा झाला का ताई स्वयंपाक? तुम्ही कुठून? अशोक दादा तुम्ही कुठून आहेत?
पाणी. हे पाणी घेतो.
कुठून आहेत तुम्ही संगीता ताई? हा झालं ना, चहा पाणी झालं ना. तुमचं झालं का? हा फलटणमध्येच. डबल टच करून लाईक करा प्लीज आधी सर्वांनी. आणि जे पहिल्यांदा आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सांगोला, ओके. व्हिडिओ पाहता आमचे ताई. अमोक सावंत, गुड मॉर्निंग दीदी. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा प्लीज. अमोक पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहली बार. ओके. आणि व्हिडिओ पण पाहून घ्या, कसे वाटतात ते नक्की कमेंट मध्ये सांगा. आले मी एकच मिनिट हा.
कोण? नाही.
कोणाला कसं बोलते ते काय माहिती.
हा.
भाऊजी येतात आणि कोणाला कोणाला बोलते काय माहिती.
काय म्हणतो? काय म्हणते? हम्म?
कामाकडे म्हणतात पाहुण्याचं काय काय असं बोलतात ते का? गौरी फोन आलाय कोणाशी?
हा.
कोणाचा फोन आलाय काय माहिती नेमका.
काम कॅन्सल केलं.
केलं होय का? मग आज कुठं? इथं होय. गडी नसल्या काय अवघडच आहे.
म्हणजे सकाळच्या पाळी आता इकडं असं म्हणजे आता सहा वाजता मध्ये आता.
हम्म?
सहा वाजता चालतात म्हणलं, ऍडजस्ट होतंय का बघा.
असं होय. मग काय झालं?
शिवा दुर्वा दुर्वे, नमस्ते, गुड मॉर्निंग.
गाड्या गेला.
Thank you.
गेली का नाही?
हे कुठं येतो यार काय?
Amit Kamble, भाजी बटाट्याची बनवली.
हा. मग त्याच्यात ह्या आठ महिन्याचा दाढी सारखं राहणार नाही त्या.
काय काय? हा हो, आता त्याची दारी चालूच झाली.
दादा मग काय ते गाठ दिलं असं असतं ना, दुसऱ्याकडे घेतला मग पण त्याला शिकायच नाही.
मिळेल ना, भरपूर केली की मिळेल की, त्याला काय झालं.
बा बाकी किती डबल बाकी
कुठला?
हा झाला झाला.
कुठली कडे
नाही बेटा बाबा.
सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
कडा ते कामावर मिळते. हा.
घरी काम चालू काय असतं.
गाव आमचं सातारा फलटण. Thank you.
कामावर नाही नाही.
दररोजच
बारक्या कामावर तरी एखादा गाडी बसवायची बसवायला पाहिजे.
मिळेल मिळेल.
हा.
बारक्या कामाची तीन पाहिजे. कुत्र्या गाडी बसतील मला त्या कामावर.
प्रशांत चौगुले हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. डबल टच करून सर्वांनी लाईक करा. जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. आम्ही Indapur. Okay, good morning. Double touch करून लाईक करा प्लीज. दृष्ट लागण्याजोगे सारे. सचिन शहागडकर हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. Shivswarajya like done, thank you. या ना या ना या ना. जगदागायचे असे स्वर्ग त्या पुढे फिका पडे. करा करा करा, काय नाही अडचण. तुमच्या दोघांची ओळख आहे का आधीच? सचिन शहागडकर हाय, नमस्ते, बोला. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा. Thank you Praveen. Okay, याच्या आधी पण कोणाच्या लाईव्ह मध्ये भेटलाय का तुम्ही? होय का?
बरं आहे की मग ओळखी होतात आहेत की भरपूर लोकांच्या इथं पण. नाही अजून जेवण करायचं, जेवण थोड्या वेळाने. आपण सर्व महाराष्ट्रातले आहोत, अगोदर भेटायची काय गरज आहे? हो ना, बरोबर बरोबर. पण कसं ओळख असली की पटकन बोलता येतं ना, त्याच्यामुळे मला वाटलं तुम्ही आधी काही बोललाय का काय असं. गाव कोणतं आमचं? सातारा फलटण, चव्हाण विराज, सातारा फलटण. डबल टच करून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते, हॅपी नाईस डे नितीन गोसाई, नमस्ते. तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. काही नाही, ओपन माइंडेड राहायचं असतं. हो खरे, असेच राहा. हा, इंदापूरला परवा दिवशी आले होते. लग्न होतं ना भावाचं. इंदापूरला नव्हते, म्हणजे इंदापूर तालुक्यात आले होते, जंक्शनला लग्न होतं. अनंता सुरळे, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग. काही नाही, चाललंय निवांत. जय श्रीराम ताई, जय श्रीराम दादा, धन्यवाद. झाले का सर्वांच्या कांद्या वगैरे लावून, पेरून, काय इसकटून? कांद्याच्या लागणी झाल्या का सर्वांच्या? बोला बोला पटपट कमेंट करा प्लीज. सतीश दादा, संगीता ताई, अनंता, बोला प्लीज सर्वांनी पटापट. थोडाच वेळ राहिला आता.
म्हणजे काय बोलताय? तुमच्या मैत्याची टिकली खूप छान आहे ते आणि thank you thank you thank you. Like करा प्लीज. व्हिडिओ पण पाहून घ्या, कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पिले तेवढं दूध जाकर. S K Usman operator hi, आम्ही thank you thank you thank you. आता सकाळपासून टीव्ही बघतोय, अजून मोबाईल आला का? डोळं राहते का जाग्यावर सारखा टीव्ही मोबाईल टीव्ही मोबाईल. पप्पा कुठे गेलं बघ बरं. पप्पा पप्पा बाहेर आहेत का बघ. पिल्लाचं नाव शौर्य. बघू. हम्म. बरं येत आ काय ग? पिल्लूचं नाव माझ्या शौर्य आहे, शौर्य प्रशांत टेंबरे. आलात का सकाळ सकाळ? आम्ही सकाळ सकाळीच येतो मॉर्निंगला. होय होय होय, thank you. ग काढायची वय स्वेटर काढायचा आहे वय, गार लागत नाही वय. काहीच नाही, निवांत स्वयंपाक चाललाय आता तुम्हाला बोलत बोलत. हे नाहीच वय, तसं नसतं काढायचं मग. मुलगी आहे. <laughs> live चालू आहे ना आलाय का? माकोड कुठला टुकुर टुकुर देखताय माकोड. नाही मिलेगा. गाव आमचं सातारा फलटण. रेशम सी है हवाएं संग. जब चैन पड़ा है प्यार हम तुझे काय काय ते साखरवाडी. ओके, जवळच आहे मग. येत जावा live. नोटिफिकेशन पडतं का तुम्हाला? सबस्क्राईब केलंय का तुम्ही? पाच सहा सात आठ नऊ दहा करून टाका मग.
शिकायचं. मला शिकायचं. शिकाय शिकाय.
महाराष्ट्र से है हम, महाराष्ट्र सातारा से. अरे तिथं डिश आहे आणि कच्च पोहे खाऊ नाही तर कच्च पोहे कोणी खाईल का? मला खायचंय. कॉल काय करायचंय तुम्हाला? नोटिफिकेशन पडतं ना. आणखी इकडं सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन पडेल तुम्हाला फक्त एका क्लिकवर.
दुली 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 मुली मुली मुली.
नमली नमली नमली. अयो, ही फोडलेलं नाही पिल्या, फोडलं नाही. हम्म फ पोटात दुखतं असलं खाल्ल्यावर. बटाट्याची भाजी, चपाती. काय बनवता मग? हो नाही बसतात. काय ताण करतोय, महिने महिने खातोय. खालची सगळी लाट होती. बरं झालं, एवढे ठेवते मग. डबं न्यायच्यात का नाही मगच. डबं नाही नेलं तर शिल्लक राहील. मिस्टर रिमावरा, इंस्टाग्राम I D सांगा तुमची. Rutuja Tembre Instagram I D Rutuja Tembre. Twenty K followers,
अजून दे.
nineteen K, twenty केला अजून वन थाउजंड बाकी आहेत.
अजून दे.
काय देऊ?
होय.
अजून दे पोळी.
वल्लभ कुलकर्णी हाय, नमस्ते.
अजून दे पोळी.
बहुत बहुत स्वागत live पे. Good morning, thank you. Double touch करके लाइक कर दीजिए,
अजून दे मम्मी. अजून दे.
सब्सक्राइब कर दीजिए पहली बार आए हो तो.
हो का? हम्म. मम्मी हो.
ऋतुजा जी,
उया उया.
आम्ही सातारा फलटणवरून.
अगं मम्मी.
Suryaban Pagare hi madam, hi.
Mamma.
Hmm
अजून दे.
thank you.
अजून दे के.
Okay, Marathi Marathi Marathi, thank you. मराठीचे आम्ही. एक मिनिट में आई मैं. काय बोला ना, गेले होते जरा, एक विचारायचं होतं तर गेले होते बाहेर जरा. हा हा, तेच तेच, महाबळेश्वर जवळ आहे तेच. एवढं पण जवळ नाहीये, एवढं पण लांब नाहीये. राधे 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 राधे. बोला सुनीलजी. किरण जाधव पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, डबल टच करून लाईक पण करा. व्हिडिओ पण पहा, कसे वाटतात ते नक्की कमेंट मध्ये सांगा. फलटण बारामती जवळ आहे हो, पंचवीस किलोमीटर, बरोबर ना?
मी नाशिकचा आहे, माझे हॉटेल आहे गुजरातमध्ये. Okay okay. मी बारामतीचा आहे. ओके. पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा सुनीलजी. Thank you. Komal Panwar is live, tap this to join them. Good morning, good morning. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. नोकेश रोटाटे, गुड मॉर्निंग. सातारा फलटणवरून आहेत आम्ही. श्री गणेश. खूप थंडी आहे, खूप कशी नाही, खूप आहे. सुनील श्री मंगळवती दंडवत दंडवत. मिस्टर रिमूव्ह शटर बटन. तुमचं नाव काय? आमचं नाव ऋतुजा टेंबरे, सातारा फलटण. रामकृष्ण हरी. अनिल संदे हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Okay, bye bye. Sunilji, आम्ही मानभाऊ पंथीय, त्याच्यामुळे दंडवत प्रणाम करते तुम्हाला. Bye bye. Okay, मी मराठीच आहे, मराठीमध्येच असते माझं लाईव्ह. हो, आम्ही मरा मानभाऊ पंथी आहोत. फलटणला मंदिर आहे ना मानभाऊ पंथीयांचं. तर हर हर महादेव, गणेशजी असं काय आम्ही पाहत नाही, बघत नाही. चला बाय बाय, भेटूया संध्याकाळी लाईव्हला या. साडे सॉरी नऊ वाजता आहे, नऊ वाजता संध्याकाळी. बाय बाय सर्वांना.